भंडारामधील रुग्णालयात ही आग लागल्याने 10 नवजात बाळांचा मृत्यू झाला होता. आता बुधवारी पुन्हा नाशिकमध्ये रुग्णालयातील प्राणवायू गळतीने 24 रुग्णांचा मृत्यू झाला आहे. या घटनेवर Amravati च्या खासदार नवनीत राणा यांनी चिंता व्यक्त केली आहे.
सभी को बताना चाहूंगी कि महाराष्ट्र में आज जो परिस्थिति हमारी महामारी के कारण है, महामारी से तो लोग लड़ पा रहे हैं, पर टेक्निकली जो प्रॉब्लम सरकारी हॉस्पिटल में है, अगर हम देखेंगे गोंदिया भंडारा में जब 10 बच्चों की जान जाती है फायर के वजह से सरकारी हॉस्पिटल में, उसके बाद नासिक में 22 जनों की जान जाती है ऑक्सीजन लीकेज के कारण, उसके बाद विरार में जब कल रात 13 लोगों की जान जाती है फायर के कारण, तो मुझे लगता है कहीं ना कहीं उनको ऑडिट टेक्निकली हमने चेक करना चाहिए कि हर सरकारी हॉस्पिटल और प्राइवेट हॉस्पिटल में फायर की व्यवस्था बराबर है, उनकी ऑडिट हुए हैं कि ऑक्सीजन में कहीं लीकेज है, और उसके साथ साथ कहीं पर भी महाराष्ट्र में पेशेंट कहीं पर भी प्राइवेट में भी अगर एडमिट है तो उनको रेमडेसिविर की जो इंजेक्शन है वो 6,000 रुपए में जो 6 डोज मिलते हैं, उनको आज 1.5-1.5 लाख रुपए में वो ब्लैक में रेमडेसिविर का पूरा का पूरा 6 इंजेक्शन लेने पड़ते हैं। और उसके साथ में तोसिलाजोमैब जिसकी ओरिजिनल कॉस्ट 40,000 रुपए है, उन्हें 2.5-2.5 लाख रुपए में काला बाजारी का बाजार हमारे महाराष्ट्र में खुल गया है। तो मैं उद्धव साहब से, सीएम साहब से विनंती करूंगी कि आप इस पे ध्यान दीजिए।
एकीकडे नागरिक कोरोनाने मरत आहे तर दुसरीकडे उपचार घेताना विनाकारण मृत्युमुखी पडत आहे. महाराष्ट्रात रेमडेसिवीर औषधीचा काळाबाजार होत असल्याचा आरोप नवनीत राणा यांनी केल्याने त्यांच्या वक्तव्यावर पालकमंत्री यशोमती ठाकूर यांनी प्रतिक्रिया स्पष्ट केली. लेखी द्यावे, आता राजकारण करण्याची वेळ नाही. कोरोना काळात सर्वांनी मिळून काम करावे असा टोला त्यांनी दिला आहे.
होत आहे तर त्यांनी ते लेखी द्यावं, त्यांच्यावर ऍक्शन घेतल्या जाईल. आज जे काय आहे, जे सरकारकडनं येत आहे ते सरकारी हॉस्पिटलमध्ये आणि मग PDMC मध्ये आपण त्या ठिकाणी विक्री त्याची ठेवलेली आहे. आणि असं कुठंही आढळत असेल तर ते अवगत करावं, लेखी अवगत करावं, माणसांच्या नावासकट त्यांनी अवगत करावं. त्या ठिकाणी त्यांनी अवगत केलं तर आम्ही ऍक्शन नक्कीच घेऊ. तसंही सगळं कंट्रोल्ड आहे. आरोप प्रत्यारोपाचा हा वेळ नाही आहे, ही वेळ स्ट्रेसफुल सिच्युएशन आहे. आपण हातात हात घेऊन आरोप प्रत्यारोपपेक्षा आपण सहकार्य करण्याची भूमिका ठेवली पाहिजे.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.